नमस्कार. shabdyamanache मधे मी डॉक्टर मानसी देशपांडे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita दोनशे अडतीस. आज आपण घेतोय एक Subscribers demand. आपले सबस्क्रायबर आहेत मनाली मुनोत. त्यांनी विषय दिला होता ऐतिहासिक स्त्रिया. खूपच वेगळा विषय होता. पहिलं मला टेन्शन आलं होतं की मी नक्की कोणाविषयी आणि किती आणि काय लिहू, पण लिहिलं आणि वृत्तात लिहिलं. आजचं वृत्त आहे साकी. ऐकूया. ऐका आता एक कहाणी इतिहासी नारींची. ऐका आता एक कहाणी इतिहासी नारींची, शक्तिरूपी नारी आणि नारीच्या शक्तीची, शक्तिरूपी नारी आणि नारीच्या शक्तीची. सवे राघवा येते जीती दुहिता वसुंधरेची. हो, तो आपला इतिहास पण आहे, फक्त पुराण नाही आहे. सवे राघवा येते जीती दुहिता वसुंधरेची, तो मर्यादा पुरुषोत्तम ती सीमा आचरणाची, तो मर्यादा पुरुषोत्तम ती सीमा आचरणाची. अनुकरणीय आदरणीय जणू देवी ती त्यागाची, अनुकरणीय आदरणीय जणू देवी ती त्यागाची, नितस्मरणीय अशी जानकी मूर्ती पावित्र्याची, नितस्मरणीय अशी जानकी मूर्ती पावित्र्याची. शिवरायांना जिने घडविले स्वराज्य स्वप्न दाविले, शिवरायांना जिने घडविले स्वराज्य स्वप्न दाविले, शंभू राजे जिच्या सावली बाणेदार जाहले, शंभू राजे जिच्या सावली बाणेदार जाहले. जाधव कन्या राजकारणी भूषविकुळ भोसले, जाधव कन्या राजकारणी भूषविकुळ भोसले, महाराष्ट्राची माय जिजाऊ नाव जिने राखले. ऐतिहासिक स्त्रिया असा विषय आल्यावर शिवरायांच्या जिजाऊंचं नाव कसं येणार नाही? महाराष्ट्राची माय जिजाऊ मा नाव जिने राखिले. ओठी येते नाव जियेचे राणी म्हटल्यावरती. राणी असं म्हटलं की पुढचं काय नाव येतं आपल्या तोंडात? ओठी येते नाव जियेचे राणी म्हटल्यावरती, फिरंग्यास जी भारी पडली त्या रणभूमीवरती, फिरंग्यास जी भारी पडली त्या रणभूमीवरती. अवघ्या बावीस वर्षी दिधली प्राणांची आहुती, अवघ्या बावीस वर्षी दिधली प्राणांची आहुती, ती झाशीची राणी लक्ष्मी ठरे आजही स्फूर्ती, ती झाशीची राणी लक्ष्मी ठरे आजही स्फूर्ती. शूरवीर मुत्सद्दी आणि आई जी रयतेची. आता कोण असेल बरं ऐतिहासिक स्त्रियांमधली पुढची आई? शूरवीर मुत्सद्दी आणि आई जी रयतेची, उत्तम शासक कर्तव्य दक्षनी देवी ती न्यायाची. ओळखताय का? आता पुढे ओळखाल.
गुणग्राहकती भक्त शिवाची रक्षकती धर्माची, गुणग्राहकती भक्त शिवाची रक्षकती धर्माची, पुण्यश्लोक अहिल्याबाई शान उभ्या देशाची, पुण्यश्लोक अहिल्याबाई शान उभ्या देशाची. सानवयाने थोर तरीही असे खरी अधिकारी, सानवयाने थोर तरीही असे खरी अधिकारी, ताटी उघडा सांगे भावा तिष्ठू नीतीद्वारी. ती सुद्धा आलीच पाहिजे ऐतिहासिक स्त्रियांमध्ये. सानवयाने थोर तरीही असे खरी अधिकारी, ताटी उघडा सांगे भावा तिष्ठू नीतीद्वारी. जिच्या पालखी प्रथम मानतो प्रवेश पंढरपुरी, जिच्या पालखी प्रथम मानतो प्रवेश पंढरपुरी, आदिमायाच ही मुक्ताई शिकवी मुक्तीचारी, आदिमायाच ही मुक्ताई शिकवी मुक्तीचारी. कशी वाटली kavita? छान वाटली ना? आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान kavita ऐकण्यासाठी shabdyamanache चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.